मी साद घालितो तुला जाग पुन्हा महाराष्ट्रा, इतिहास उजळण्या पुन्हा सोनेरी रयतेचा, मगरुरी माज वाढला आघाडी सत्तेचा, एक लक्ष विकासाचा भाजप पक्षाचा. एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाधीष्ठ, भारताचे भविष्य. अवकळा पसरली राज्यावरी वैभवे लया गेली, ही ज्ञाना शिवबा ज्योतिबाची देवभूमी आज हळहळली.
करता आज आपल्या जिल्ह्याची प्रमुख पदाधिकाऱ्यांची कार्यकारिणी अधिवेशन आपण त्याला म्हणतो संपन्न होतीये. 21 जुलैला पुण्यामध्ये आपल्या प्रदेशाचं अधिवेशन संपन्न झालं. आपल्या देशाचे गृहमंत्री माननीय अमित भाईंच्या उपस्थितीमध्ये हे अधिवेशन संपन्न झालं आणि त्यानंतर प्रत्येक जिल्ह्याचं एक आपलं अधिवेशन व्हावं आणि त्यानंतर मंडलाचंही अधिवेशन व्हावं असा प्रदेश स्तरावरती निर्णय झाला. किंबहुना आपली ती एक प्रक्रिया आहे. केंद्राचं होतं, राज्याचं होतं आणि मग आपल्या जिल्ह्याचं होतं. आणि अशा आपल्या या आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याच्या राजधानीमध्ये आणि खरं तर सातारा जिल्हा म्हटल्यानंतर खूप विशेषणाला लागू होतात. ही क्रांतीची भूमी आहे, शिक्षणाची भूमी आहे आणि अशा या आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आपलं अधिवेशन होत आहे.
खरं तर मी संघटनेचा माणूस, त्यामुळे मी संघटनेच्या संघटनात्मक रचनेवरती बोलायचं म्हणल्यानंतर काही अडचण नसते, खूप बोलू शकतो. पण आज महामंत्री नाही तर मंत्री म्हणून मला तुम्ही बोलवले, त्यामुळे संघटनात्मक काम आणि एकूणच पुढच्या आगामी आपल्या विधानसभेच्या निवडणुका या दृष्टीनंच हे राज्यभरामध्ये सगळं आपल्या अधिवेशनाची ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. आजही आपल्या राज्याचे सगळेच नेते, देवेंद्रजी असतील, बावनकुळे साहेब असतील, आपले सगळे नेते राज्यात वेगवेगळ्या भागामध्ये या जिल्ह्यांच्या अधिवेशनासाठी आज प्रवास करतायत. लोकसभेची निवडणूक झाली आणि आपल्या संघटनात्मक कामाला पुन्हा एकदा आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपण तयारीला लागलो. खरं तर आपली संघटना अशी की आपण 12 महिने काम करणारे कार्यकर्ते आहेत. आपली संघटना अशी नाही की निवडणूक आली की आपण कामाला लागतो. आपलं संघटनात्मक जी रचना आहे ती इतकी मजबूत आहे. आमचा बूथ प्रमुख, आमचा शक्ती केंद्र प्रमुख, आमचा विस्तारक, आमच्या संघटनेचे पदाधिकारी, त्यामुळे आपल्याला निवडणुकीच्या तोंडावरती वेगळी तयारी करावी लागत नाही.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी सातारा आणि माढा विधानसभा, माढा लोकसभामध्ये लोकसभा प्रवास सुरू झाला आणि या लोकसभा प्रवासाला या ठिकाणी अजयजी मिश्रा केंद्राचे त्यावेळचे गृहराज्यमंत्री यांचे जवळजवळ 4 ते 5 दौरे झाले. कुठलंही उद्दिष्ट डोळ्यासमोर न ठेवता भारतीय जनता पार्टीच्या प्रामाणिक कार्यकर्त्यांनी सगळे दौरे यशस्वी केले. अण्णा जो पक्षानं आदेश दिला ते कुठलीही वाट न बघता पक्षाच्या सन्माननीय सैनिकांनी प्रामाणिकपणे बूथवर जाऊन काम केलं. केंद्र सरकारच्या जनसामान्यांच्या ज्या योजना आहेत त्या योजना बूथपर्यंत पोहोचवायचं काम केलं. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या ठिकाणी मतदान वाढवायचं प्रामाणिकपणे प्रत्येक बूथवर काम केलं. आज अण्णा 8 विधानसभा मतदारसंघामध्ये सातारा लोकसभा, त्या सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये सगळे टीव्हीचे अंदाज होते, सगळे निरीक्षक असतील, सगळे पोल असतील, हे सगळे सातारा जिल्हा त्याच्या विरोधात होते.
कृषी क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर तरतूद, माता भगिनी महिलांच्या योजनावर मोठ्या प्रमाणावर तरतूद, आरोग्य क्षेत्रावर मोठ्या प्रमाणावर तरतूद हे करण्याचं काम देखील केंद्र सरकारने या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केले. देश चालवत असताना सातत्यानं मोदीजी सांगतात की देश चालवत असताना गोरगरिबाची काळजी तर आपल्याला घ्यावीच लागेल, पण त्याच्याबरोबर देशामध्ये जे नवीन उद्योजक आहेत, नवीन जो रोजगार उपलब्ध करून देणारी मंडळी आहेत, यांना देखील प्रोत्साहन देण्याच्या बाबतीमधलं काम हे मोदीजींचं सरकार सातत्यानं करत आलेलं आहे. जो काही इन्कम टॅक्सचा अनेक वर्षापासून प्रलंबित विषय होता की इन्कम टॅक्सची मर्यादा, टॅक्स फ्री जो आहे तो वाढवण्याच्या बाबतीमध्ये मोदींच्या सरकारने निर्णय घेतला आणि 3 लाखापर्यंत ज्याचं उत्पन्न वार्षिक होतं त्याच्यासाठी 0% इन्कम टॅक्स करण्याचं काम देखील या सरकारने या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून केलं. शेवटी नवीन उद्योजक निर्माण होत असताना त्यांना काहीतरी योजना नवीन उद्योग निर्माण करण्यासाठी आपल्याला उपलब्ध करून द्याव्या लागतात आणि त्याच्यामध्ये देशामध्ये startup India, standup India, skill India अशा असंख्य योजना या केंद्र सरकारने मागच्या कालावधीमध्ये इंट्रोड्यूस केल्या. आणि या योजना इंट्रोड्यूस करत असताना देशामधली जी हवाई सेवा असेल, देशामधली जी ट्रेनची व्यवस्था असेल, देशामधली रस्त्यांची व्यवस्था असेल, देशामधल्या मूलभूत इन्फ्रास्ट्रक्चरवर जो खर्च करावा लागतो त्याच्यासाठी सगळ्यात जास्त तरतूद या अर्थसंकल्पामध्ये 11,11,000 कोटी रुपयाची तरतूद ही मोदीजींच्या सरकारने या अर्थसंकल्पामध्ये केली.
आपल्या सगळ्यांच्या समोर 2024 ची लढाई खूप महत्वाची लढाई होती आणि ही लढाई लढत असताना गेल्या 60 वर्षानंतर या देशामध्ये तिसऱ्यांदा ज्यांच्या नेतृत्वामध्ये सरकार स्थापन झालं ते आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचं दैवत आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या देशामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापण्याचा आपल्या सगळ्यांना योग आला. त्याबद्दल मी नरेंद्रजी मोदी साहेबांच्या सरकारमधील सर्व मंत्री महोदय, सर्व खासदारांचं, त्या सरकारचं मनापासूनचं अभिनंदन आणि स्वागत सातारा जिल्ह्याच्या वतीनं करतोय. मित्रो, भारतीय जनता पार्टी सारखा पक्ष, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद देणारा पक्ष, या पक्षाच्या जोरावरती आपल्या सगळ्यातला एक सामान्य कार्यकर्ता, मुरली अण्णांच्या सारखा सामान्य कार्यकर्ता, जे भारतीय जनता पार्टीचे महासचिव असताना राज्यामध्ये खासदार झाले आणि या देशाचं मंत्रिपद भूषवण्याचा सन्मान हा अण्णांच्या सारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळाला.
अण्णांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अण्णांच्या सारखा सर्वसामान्य हरवणारी कार्यकर्ता आज आपल्या सगळ्यांची देशाची सेवा करण्याचं स्वप्न आपल्या सगळ्यांच्या समोर घेऊन चाललेलं आहे. खरं तर या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने अनेक कामं आपल्या समोर दिलेले आहेत. शेतकरी सन्मान योजनेसारखा एक मोठी योजना असेल, आयुष्यमान भारत सारखी योजना असेल, 80 कोटी या देशातल्या लोकांना मोफत रेशनिंग असेल, अशा अनेक योजना 10 वर्षामध्ये मोदी सरकारच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आलेल्या आहेत.